एकदा या पोरांसाठी टाळी वाजव बरं. बरं, आपली पोरं डीजे मुळे नाचण्यापेक्षा कीर्तनाच नाचतात, हेच महत्वाचं. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावो जगी, ही शिकवण जर कोणाची असेल तर ती बाळूमामांची. एकदा सगळ्या मुलांसाठी जोरदार टाळी वाजवा. अतिशय सांगण्याचा मुद्दा आहे, बाळूमामा अवतार कोणाचे? रुद्राचा अवतार तो राहतो आदमापुरा. त्यांचं राहणं कुठे आहे? आदमापुरात. अरे ऐकून जा बाळूमामांची गती. कोरोनाच्या काळात सगळ्या देवांची सगळ्या संतांची मंदिरं बंद होती बरं का. कोरोनाच्या काळात सगळ्या देवांची सगळ्या संतांची मंदिरं बंद होती, फक्त एकाच देवाचं आणि एकाच संतांचं मंदिर चालू होतं, ते म्हणजे संत सद्गुरू बाळूमामा. तुमच्या भागात कोणता बग्गा होता मला माहित नाही, पण हाच बग्गा होता ना, हाच बग्गा अगदी कोरोनाच्या काळात एक दिवसही कीर्तनाला खंड न पडता रोज कीर्तन चालू होती, पण एकाला कोरोनाची बाधा नाही, एकाला काही नाही. हे जर ताकद कोणाची असेल तर ती संत सद्गुरू बाळूमामांची. आणि या सृष्टीचा लय कधी करायचा हे त्यांच्या हातात आहे. ही सृष्टी कधी संपवायची, सृष्टीचा जाऊन विकास महाराज देवडे कधी उचलायचा, कीर्तनात उचलायचा का गाडीत बसल्या उचलायचा का घरी झोपल्या उचलायचा, हे कुणाच्या हातात आहे? बाळूमामांच्या हातात आहे. जगाचा मालक जर कोण असेल तर ते संत सद्गुरू बाळूमामा आहेत. आणि जगाच्या मालकाचा दरबार आहे हा. जगाच्या मालकाच्या दरबारात आजपर्यंत कुणाची निराशा झाली नाही. अरे ऐका, 8 दिवस झालं तुम्ही बाळूमामांची भक्ती करताय, आजपर्यंत तुमच्या भागामध्ये बाळूमामाचा भाग आहे, रोज तुम्ही बाळूमामांची भक्ती करताय, पण तुमच्या मनामध्ये शंका असेल, आम्ही बाळूमामाची भक्ती केली तर आम्हाला बाळूमामा मेवा देतील का, आम्हाला बाळूमामा मेवा देतील का? पण बाळूमामा ऐका, बाळूमामा एक कल्पवृक्षाचं झाड आहे. तुम्ही जसं मागाल तसं बाळूमामा तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त वेळ येण्याची वाट पहा, वेट अँड वॉच. तुमची ज्यावेळेस वेळ येईल ना, मामा इतकं देतील, मामा इतकं देतील की तुमची घ्यायला ओझं सुद्धा कमी पडेल. फक्त मागू काही नका, कारण मागायच्या आधी त्यानं तुम्हाला भरपूर दिलंय. त्यामुळे मागण्यापेक्षा त्यानं आम्हाला काय दिलंय हे आमच्या पद्धतीने आम्ही जतन करता आलं पाहिजे. आम्ही म्हणेल, महाराज आम्ही बाळूमामांची भक्ती केली, आम्ही बाळूमामांचं नामस्मरण केलं, तर महाराज आम्हाला बाळूमामा भेट देतील का? हे निश्चित छाती ठोकून सांगतो, आजच्याही काळात बाळूमामांचे साक्षात्कार अनेक जणांना होताना दिसत आहेत.
आजच्याही काळात बाळूमामांची अनुभूती प्रत्येकाला येते. आजच्याही काळात बाळूमामा अनेकांना दर्शन देत आहेत. आजच्याही काळात बाळूमामा 17 बग्ग्यांच्या माध्यमातून, मेंढरांच्या माध्यमातून आणि प्रत्येक बग्ग्यामध्ये सर्पाच्या माध्यमातून बाळूमामा प्रत्येक गावागावाला काय करत आहेत, भेट देत आहेत. बाळूमामा नाही अशी म्हणायची चूक करू नका. आम्ही म्हणून मामाची जर आम्ही भक्ती केली तर मामा या जगात शरीररूपाने राहिले नाहीत, पण मामांच्या मुखातलं वाक्य आहे, अरे बाळू धनगर हा मरणाऱ्यातला धनगर नव, बाळू धनगर हा मरणाऱ्यातला धनगर नव. तुम्हाला वाटत असेल बाळू धनगर मेला, पण बाळू धनगर मेला म्हणायची चूक करू नका. हा मरणाऱ्यातला धनगर नाही. बाळू धनगर कधी मेला म्हणायचं, ज्या दिवशी उभ्यानं हिरवं झाडं पेटतील ना त्या दिवशी समजायचं या जगात बाळू धनगर नाही. तोपर्यंत बाळू धनगराची या जगामध्ये सत्ता आहेच म्हणजे आहेच. ऐका, बाळूमामाला कधी पाहायचंय, बाळूमामाला कधी भेटायचंय, बाळूमामाची कधी भक्ती करायची असेल तर व्यक्त करा, शुद्ध भावानं बाळूमामांना शरण जा, शुद्ध भावानं बाळूमामांची भक्ती करा. विशाल महाराज आजही देवाचा अनुभव येतो. आम्हाला वाटतं देव भेटत नाही, देव काय आमच्या कधी बाजारात आला नाही, देव काय आधी कधी आमच्या गावात आला नाही, देव काय आम्हाला भेटत नाही, पण देव भेटतो बरं का. छाती ठोकून स्वानुभवातून आजच्या कीर्तनात सांगतो, मामांचं दर्शन होतं म्हणजे होतच. फक्त शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. शुद्ध भावन भाव बळे आकळे एरवी ना करे करतळे आवळे तैसारी. शुद्ध भावानं काय करा, बाळूमामांची भक्ती करा, निश्चित बाळूमामा तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाहीत, बाळूमामा तुम्हाला साक्षात्कार दिल्याशिवाय राहणार नाहीत. अरे ऐका, आजही देव भेटतो, देव आजही तुम्हाला वैकुंठाला घेऊन जायला तयार आहे, पण आम्ही तुकोबारायांसारखं जीवन जगायला तयार आहोत का? हे देव आजही तुमच्यासाठी लढायला तयार आहे, पण आम्ही ज्ञानोबारायांसारखं जीवन जगायला तयार आहे का?